म्हातारपणी आई-वडिलांना कोण सांभाळते?
मुलाला फक्त त्याला बायकोचं गणगोत लागतं, आईचे पैसे लागतात, आईचे दागिने लागतात, आईचं बँक बॅलन्स लागतं. मुलगी तशी बोलत नाही. मुलीला शिकवा न शिकवा, गरीबाला जरी नवरा करून दिला ना तरी ती म्हणती माझे आई वडील आहेत. तसं मुलगा नाही म्हणत. माझेच उदाहरण आहे.
पण काही काही वेळी मुलं म्हणजे मुलांना सांभाळणं गरजेचं असतं.
हा, हक्क तर त्यांचाच आहे, ते हक्क थोडा थोडी निभावतात त्याला.
आई वडिलाला मुलगाच सांभाळतो, मुली बी सांभाळतात आणि मुलं बी सांभाळतात.
मुली का नाही?
काय मुलांनी इकडे तिकडे केलं तर मुली येतात, मुली बघतात.
त्यांना.
हम्म.
पण आता जास्त करून मुली पण बघतात.
मुली बी बघतात, आजकाल मुलीच जास्त बघतात.
मुलगा आता कारण का मुलीचं तर लग्न होतं तिथं दुसऱ्यांच्या घरी जातं लग्न करून, कर्तव्य तर मुलाचंच आहे. मग नाही मुलांनी बघितलं तर मुलगी बघते, नाही आणि मुलगी बघते मग. पण कर्तव्य तर मुलाचंच आहे, आई वडिलांना बघायचं आणि त्याच्या बायकोचं, लेकाचं आणि सुनानी बघायला पाहिजे.
मुलगा मुलगा मी सांभाळतो माझ्या आईबापाला म्हणून मी बोलतो. बाकीचे मुलं सांभाळतात का नाही सांभाळतात ते त्यांचा प्रश्न आहे. मी मोठा असल्यामुळे घरातल्या ना घरातल्या घरातल्या माझे आईबाप आहे, त्यांनी ते माझे जन्मदाता आहे, ते त्यांना मी सांभाळणार नाही तर कोण सांभाळणार? भले माझे दोन भाव नाही सांभाळत असेल तर मी सांभाळतो.
कोण सांभाळतो, मुलगा की मुलगी?
मुलं सांभाळतात. मुलांचं कर्तव्य आई वडिलांना सांभाळायला पाहिजे. मुलींनी पण काही ना मुलं नाही ते मुली सांभाळतात. असं नाही की आई वडिलांना सांभाळणं आपलं कर्तव्य आहे.
मुलगा मुलगा सांभाळेल ना, मुलगी पण सांभाळेल, मुलगा पण सांभाळेल. नाही आज
जास्त तर मुली, मुलगी, मुली हो. मुलगा नाही. बायको आली की बायको मुलं झाले की ते त्यांच्या त्यांच्या नादाला लागून जातं. मुली संसारी गेली तरी पण मुलीचं लक्ष सगळं आई वडील आई वडिलांकडेच असतं.
मुलं.
मुलगी का नाही?
हा,
मुलगी का नाही?
मुली ती तिच्या सासरी जाऊन राहते ना.
मुला काय सांभाळतात?
हा,
मुला सांभाळतात असं वाटतंय का तुम्हाला?
हा, मुलं सांभाळतात.
मुलगा सांभाळतो.
मुलगी का नाही सांभाळत?
ते त्यांच्यावर डिपेंड असतो, मुलीवरती आणि मुलगावरती. पण माझ्या वयसावर आता मी माझ्या आईला मी सांभाळतो. काय मुलगी काय लांब असते आणि मुलगा जवळ असतो, मुलगाच सांभाळणार ना.
पण आता जे मुलं सांभाळतील का असं वाटतं?
आजच्या वातावरणामध्ये नवीन पिढीमध्ये सांभाळणार, सांभाळणारच.
पण ज्याला मुलगीच असेल तो काय करणार? शेवटी मुलीवरच डिपेंड राहणार ना. हे ही गोष्ट वेगळी आहे की आता मुलं हे पारंपरिक झालं आहे की मुलं सांभाळतात, मुलं सांभाळतात. पण असे काय चार मुलं असून सुद्धा आईबापाला सांभाळत नाही, तर बेटर दॅन मुलापेक्षा मुली बरे आहेत.
कारण मुली कारण मुलाला त्यांना पहिले जन्म द्या, त्यांना शिक्षण करा, त्यांना नोकरीला लावा, नोकरीला लावून नंतर परत आईबाबा परत खाली आत. पण मुलीच्या बाबतीत तिला शिक्षण चांगलं दिलं, चांगल्या घरात जाईल, कमी तिच्या डोळ्यात पाणी तरी जाय आईबापासाठी. पण मुलांच्या मुलांच्या ह्याच्यामध्ये आईबापासाठी काहीच नसतं, त्यांना फक्त की त्यांचं कर्तव्य म्हणून त्यांनी केलं, त्यांना आईबापाची जाण नसते. हंड्रेड पर्सेंट म्हणण्यापेक्षा ऐंशी पर्सेंट हेच विचार आहेत. कारण आजच्या ह्याच्यामध्ये मुली सरस आहेत शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, आईबापाला सांभाळण्याच्या बाबतीत मुली सरस आहेत. मुलं फक्त नाव की आमचं नाव चालवणारा पाहिजे, पण हे नाही की आम्हाला सांभाळणारा पाहिजे. फक्त आमच्या कुटुंबाचा किंवा आमच्या खानदानीचं नाव चालवणारा फक्त मुलगा पाहिजे, बाकी तो कसा का असे ना, दारुडे असो काय असो. तर मला मी माझ्या ह्याच्याने मुली ह्या सरस आहेत.
म्हातारपणी आई-वडिलांना म्हणजे मुलगी जास्त प्रेम लावते मुलापेक्षा. मुलगा काय त्याचं नोकरी हे ते त्याच्यामध्ये जास्त नाही, मुलगी ध्यान देऊ शकते.
कारण ती मुलगा मुलगा त्याच्या आई वडिलांना सांभाळतो ना, मग त्यांना बी ते त्याचा मुलगा सांभाळेल.
पण आता वाटतं का तुम्हाला?
हो, मला तर वाटतंय फुल गॅरंटी, कारण मी माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळते ना, मग त्याला सून लेक सांभाळेल.
मुलगी का नाही?
मुलगी पण आहे, तर मुलगी सासरी जाते ना, ती तिच्या सासऱ्याला सांभाळेल. तिचं ते माहेर आहे ते ते सासर होतं.
आपल्या आपलं चालवलंय तसंच चालवावं.
हा.
नाही, आई वडील वारलेत माझे.
तुमचे नाही असं
समजा कोणाचे पण काय, मुलगा पण सांभाळतो, मुलगी पण सांभाळते.
अं, तुम्हाला काय वाटतं आता, मुलगा सांभाळणार की मुलगी?
नाही, मुलगानी सांभाळले पाहिजे.
मुलगी का
मुलगी नांदायलाच असते ना.
मुलगाच, मुलगी नाही सांभाळत. मुलगी कशी सांभाळत?
मुलगा असं का वाटतं?
अरे आता मुलगी तिच्या घर बघणार की आप आई आपल्या आई वडिलांना बघणार? तिच्या शेवटी तिच्या सासू सासरे असणार तिला ना, क- ती आपल्या आई वडील नाही बघू शकत ना. आता मुलाला काय, फक्त आपल्या आई वडीलच असतात आणि आपली मुलं असतात, तर तिच्या पण तिच्या घरचे तिला असतातच ना.
मुलगा.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण काय माहिती आहे का, मुलगा हा कामधंदा करतो आणि त्याची जबाबदारी, मुलीची जबाबदारी नाही. कारण ती सासूरवाडी जाते, आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी जाते, तिची जरा जबाबदारी असते सासू सासऱ्यांना सांभाळायची आणि आईबापाला सांभाळण्याची हंड्रेड अँड वन पर्सेंट मुलाचीच असते.
वडिलांना मुलांनीच सांभाळायला पाहिजे आणि मुलानं जर सांभाळलं तर मग मुलाची मिसेस पण सासू सासऱ्याला सांभाळू शकते. आणि प्रत्येक सुनाने जर आपल्या सासू सासऱ्याला सांभाळलं तर ह्या जगात कुठल्या आईवडिलांना, कुठल्या वयस्क माणसांना त्रासच होणार नाही.
मुलगा.
असं का वाटतं?
हा, काय वाटतं म्हणजे?
असं का वाटतं मुलगा सांभाळणार?
मुलगी का? मुलगी बी सांभाळती ना, जास्त मुलीच सांभाळते आई वडिलांना, मुलगा नाही सांभाळत. आश्रम दाखवतात त्यांना.
मुलगी पण सांभाळते ना, बघते ना मुलगी.
मुलगा या या टायमाला सांभाळतो का आता, म्हणजे आता जे न्यू जनरेशनमध्ये?
तर मी मी तर आई वडिलांना सांभाळतोय, तर बाकीच्यांचं मला काय माहिती नाही, मी नाही सांगू शकत बाकीच्यांचं काय ते. माझी आई माझी आता येईलच आता माझ्याबरोबर, आम्ही बाहेर चाललोय. मुली पण ब- बघतात, भरपूर मुली बघतात अशा.
जास्त करून मुलगा सांभाळतो. ते मुलगा चांगला असला किंवा असं म्हणजे बिनव्यसनी वगैरे, ते लोक व्यवस्थित सांभाळतात. जे मुलांना असं लालची असतात, जे आईवडिलांना कडनं घेणारे, तेच पेणारे लोक, तेच लोकच असे करतात आईवडिलांपासून.
मुलगी का नाही?
मुलगी पण सांभाळते ना. मुलगीचं चांगलं असतं, मुलगी पण सांभाळते, असं काही नाही. पण मुलगा जर नसेल तर मुलगीच शेवटी सांभाळते आईवडिलांना.
मुलगी सांभाळते, पण मुलगा पण सांभाळू शकतो. पण आईने सुनेला सांभाळून घ्यायला पाहिजे ना. आईने सुनेला सांभाळलं तर मग मुलगा पण आई वडिलांना सांभाळेल.
मुलगी तिच्या संसारात असते.
पण या आत- आताच्या पिढीमध्ये तुम्हाला वाटते का मुलगा सांभाळणार?
आताच्या पिढीमध्ये तर नाही वाटत मला. सहजा सर्व सारखे नसता, लाखातले एक असता की ती आईवडिलांना सांभाळू शकता. सहजा तर आता तर मुली जास्त लक्ष देत आहे.
आता कसं आहे, सध्या तर दोन्ही समान आहे ना, त्यामुळे काय मुलगा मुलगी असं सांगता येत नाही, दोन्ही सांभाळू शकतात.
दोन्ही म्हणजे मुलगा सांभाळणार का या पिढीमध्ये?
हा, मग माझ्या तर ह्याच्यात आहेत म्हणण्यात, आम्ही स्वतः सांभाळतोय म्हणून सांगतोय.
मुलगा.
हा, मुलगी का नाही? मुलगी का नाही?
मुलगी पण सांभाळू शकते, असं काय नाही का, मुलगीही सांभाळू शकते.
पण तुम्हाला वाटतं का मुलगा सांभाळणार या पिढीमध्ये?
हं?
आताच्या पिढीमध्ये मुलं सांभाळतील वाटतं का तुम्हाला?
नाही, नाही सांभाळणार. आमच्या पिढीमध्येच काय ते.